भारतात दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशी शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हा दिवस भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारताचे संविधान तयार करण्यासाठी एकूण 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवसांचा कालावधी लागला होता. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे पाश्चिमात्य संस्कृतीच्या प्रभावात आपल्यातील तरुणांमध्ये संविधानाची मूल्ये आणि तत्त्वे रुजवणे. आपल्या भारतीय संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र भारतात राहण्याचा समान अधिकार दिला आहे. भारतीय राज्यघटनेत अनेक महत्त्वाची तत्त्वे आहेत, ज्याच्या आधारावर देशातील सरकार आणि नागरिकांसाठी मूलभूत अधिकार, राजकीय तत्त्वे, कार्यपद्धती, कायदे आणि मार्गदर्शक तत्त्वे ठरवली गेली आहेत. आपल्या देशाच्या संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात महत्त्वाचा वाटा होता. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि त्यांचे योगदान स्मरण करण्यासाठी भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. शहाड येथील शाहू शिक्षण संस्था देवजीभाई हरिया लॉ कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्राचार्य, विद्यार्थी व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.